नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, लहान मुलांपासून तर वृद्धापर्यंत सर्वांना मोफत एस टी प्रवास मिळणार आहे, त्याबद्दल आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, मोफत सवलतीचा अटी आणि शर्ती आपण सर्वांनी बघितल्याच आहे. सर्व महिलांना सर्व प्रकारच्या बसेसवर पन्नास टक्के सूट मिळेल. साडी, छोटी बस, निम आराम म्हणजेच Asiad car, non adjustable sleeper, Shivshahi, Shivneri शिवाई सवलत. महिलांसाठी सवलतीचे तिकिटाचा रंग वेगळा असेल. प्रवासी भाडे आणि एस टी बस सेवा अपघात प्रतिबंधक निधी आणि जी एस टीच्या अधीन असतील. त्यामुळे जर तुमचे तिकीट दहा रुपये असेल तर तुम्हाला पाच रुपये आणि दोन रुपये टॅक्स वजावट मिळेल, म्हणजेच तुम्हाला सात रुपये तिकीट द्यावे लागेल. राज्यातील छत्तीस जिल्ह्यामध्ये कुठेही प्रवास करता येतो, पण जर तुम्हाला राज्याबाहेर जायचे असेल तर वेगळे भाडे द्यावे लागेल. उदाहरणार्थ, जर तुम्ही मुंबई ते बेळगाव असा प्रवास करत असाल तर सूट फक्त maharashtra च्या सीमेपर्यंत वैध असेल, त्यानंतर पूर्ण तिकीट जारी केले जाईल. तसेच शहरी वाहतुकीवर महिलांना ही सवलत मिळणार नाही. त्यांना आरक्षणाने प्रवास करायला असेल तर त्यांना ही सूट लागू होणार नाही. पाच ते बारा वयोगटातील मुलींना पन्नास टक्के सवलत मिळेल, कारण अमृत ज्येष्ठ नागरिक योजना म्हणजेच पंच्याहत्तर वर्षावरील महिलांसाठी सुरू करण्यात आली होती, त्यामुळे त्यांना मोफत प्रवास करण्याची मुभा मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी ही बातमी आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.